नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. खानापूर तालुक्यातील पत्रकारांचा पत्रकारितेत खडतर प्रवास, निर्भीड पत्रकारितेत हातखंडा. खानापुरात पत्रकार दिनी जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांच्याकडून पत्रकारांचे कौतुक. खानापूर तालुका श्रमिक पत्रकार संघटनेच्या वतीने पदग्रहण सोहळा, ज्येष्ठ पत्रकारांचा व वृत्तपत्र विक्रेत्यांचा सन्मान, अनेक मान्यवरांची उपस्थिती. खानापूर तालुका निसर्गरम्य असून खेड्यापाड्यात जाऊन निर्भीड पत्रकारिता करून उत्तम पत्रकार निर्माण झाले. जंगल आणि रस्त्याची सुविधा नसताना पत्रकारिता करणे म्हणजे एक मोठे आव्हान असून खानापूर तालुक्यातील पत्रकार विविध समस्यांना वाचा फोडण्याचे काम करत आले आहेत. ते कौतुकास्पद असल्याचे विचार बेळगावचे जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी व्यक्त केले. शनिवारी खानापूर तालुका श्रमिक पत्रकार संघटनेच्या वतीने पत्रकार दिनाचे आयोजन करून नूतन पदाधिकाऱ्यांचे पदग्रहण, ज्येष्ठ पत्रकार व विक्रेत्यांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. या निमित्ताने आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार व माजी संघटनेचे अध्यक्ष पिराजी Kurhade होते. यावेळी जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी पत्रकारांचे कौतुक करत अभिनंदन केले आणि त्यांनी आपल्या शेरोशायरीतून उपस्थितांची वाहवा मिळवली. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून कार्यक्रमात दीप प्रज्वलन करण्यात आले. जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी दीप प्रज्वलन करून या पत्रकार दिनाला चालना दिली. यावेळी व्यासपीठावर खानापूर तालुक्याचे आमदार विठ्ठल हलगेकर, विधान परिषद सदस्य चंद्रराज हट्टेहोळी, माजी आमदार दिगंबररावजी पाटील, माजी आमदार अरविंद पाटील व बेळगाव जिल्हा श्रमिक पत्रकार संघटनेचे अध्यक्ष दिलीप कुरुंदवाड आदी उपस्थित होते. कार्यक्रमात दीप प्रज्वलन दीप प्रज्वलन झाल्यानंतर ज्येष्ठ पत्रकार प्रकाश देशपांडे, जगदीश होसमनी, वृत्तपत्र विक्रेते सुरेश खडपे यासह अनेक मान्यवरांचा यावेळी सन्मान करण्यात आला. शिवाय नूतन पदाधिकाऱ्यांच्या पदग्रहण सोहळ्यात पत्रकार व संघटनेचे अध्यक्ष वा काशी माटेहोळी, वासुदेव चौगले, प्रसन्ना कुलकर्णी व इतर पदाधिकाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावरून पत्रकारांना शुभेच्छा देणारी मान्यवरांची भाषणे झाली. त्यानंतर खानापूर तालुका कुस्तीगीर संघटना, खानापूर तालुका ब्लॉक काँग्रेस तसेच विविध नेते मंडळी, रयत संघटनेच्या वतीने पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांना खानापूर तालुक्यातील अनेक नागरिक, विविध संघटनांचे पदाधिकारी यांनी समस्यांची निवेदने दिली. यावेळी पत्रकारांच्या वतीने पत्रकार भवन आणि पत्रकारांसाठी आरोग्य विमा योजना लागू करण्यात यावी या संदर्भातही निवेदन देण्यात आले. कार्यक्रमाला तालुका वकील संघटनेचे अध्यक्ष ईश्वर गाडी, महंतेश राऊत, S G Shinde, Pramod Kocheri, K P Patil, Baburao Desai, Mallappa Mareyal, doctor Nadgowda, Ravi Patil, Prakash Chavan, Laxman Kasarlekar, Laxman Bamane, Hanumant Gurav, Maru Patil, Laxman Madar, Prasad Patil, Suryakant Kulkarni, Shankar Patil, Muralidhar Patil, यासह पाचशेहून अनेक राजकीय, सामाजिक, शैक्षणिक तसेच सहकार क्षेत्रातील नागरिक व पत्रकार मित्र बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन म्हणाले,
ತಾಲೂಕು ಬಂದು ಖಾನಾಪುರ ನಗರಕ್ಕೆ ಬಂದು ಯಾವಾಗಲೂ ಒಂದು ರೀತಿಯ ಖುಷಿ ಅನಿಸುತ್ತೆ. ಇವತ್ತು ತಮ್ಮೆಲ್ಲರ ಸಮಕ್ಷಮದಲ್ಲಿ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿ ಬಹಳ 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 ಸಂತೋಷ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಧನ್ಯವಾದಗಳು. ದಿನಾಚರಣೆಯ ಜೊತೆನಲ್ಲಿ ಪದಗ್ರಹಣವನ್ನು ಇವತ್ತು ಯಾರ್ಯಾರು ಪದಗ್ರಹಣ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಆ ಒಂದು ದಿನವನ್ನು ನಾವು ಆಚರಣೆ ಮಾಡ್ತೇವೆ. ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕಲ್ಲಿರುವಂತ ಪತ್ರಕರ್ತರು ಸದಾ ಧೈರ್ಯವನ್ನು ತೋರಿಸಿದ್ದಾರೆ, ನಿಷ್ಠೆಯಿಂದ ಕೆಲಸ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಈ ಭಾಗದಲ್ಲಿ, ಈ ಪ್ರಾಂತದಲ್ಲಿ ಕೆಲಸ ಮಾಡೋದು ಬಹಳ ಕಷ್ಟ. ಈಗಲೇ ವಾಸುದೇವರವರು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ರು, ನಮ್ಮ ಸಾಹೇಬರು ಎಲ್ಲ ಹಳ್ಳಿಗಳಿಗೆ ಓಡಾಡಿ ಅಲ್ಲಿಂದ ಸುದ್ದಿ ಕವರ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಅಂತ. ಬಹಳ ಕಷ್ಟ. ಮೂಲತಃ ನಂದು ಹೈದರಾಬಾದ್. मैं हमेशा शेरो शायरी करता हूँ, तो आज मैं आपके लिए एक शेर सुनाता हूँ. बोलो इरशाद, बोलो इरशाद. हाँ। शेर अर्ज करते हैं, जहां जंगल है, पहाड़ है और रास्ते कठिन होते हैं, जहां जंगल है, पहाड़ है और रास्ते कठिन होते हैं, वहां भी पत्रकार सच की तलाश में सफर करते हैं. खानापुर के वनवासी इलाकों की कहानी दुनिया तक ले जाते हैं. खानापुर के वनवासी इलाकों की कहानी दुनिया तक ले जाते हैं. ऐसे साहसी पत्रकारों को हम शत शत नमन करते हैं, शत शत नमन करते हैं.
ಗಳಲ್ಲಿ ನಿಮ್ಮ ಬೇಡಿಕೆಗಳಿಗೆ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳು ಸ್ಪಂದನೆ ಮಾಡೇ ಮಾಡ್ತಾರೆ. ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳ ಜೊತೆಗೆ ನಾವು ಕೂಡ ನಿಮಗೇನು ನಿವೇಶನ ಇದೆ ಮತ್ತು ಇನ್ನುಳಿದಂಥ ನಿಮ್ಮ ಏನು ನೀವು ಮನವಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀರಾ ಅವ್ರ ಜೊತೆ ಸೇರಿಕೊಂಡು ಅದನ್ನು ಬಗೆಹರಿಸಲಿಕ್ಕೆ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತೀವಿ. ಮತ್ತು ಯಾವತ್ತೂ ಕೂಡ ಪತ್ರಿಕಾ ಮಾಧ್ಯಮದವ್ರ ಜೊತೆ, ವಿಶೇಷವಾಗಿ ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕಿನ ಪತ್ರಿಕಾ ಮಾಧ್ಯಮದವ್ರ ಜೊತೆಗೆ ನಾವು ಇರ್ತೀವಿ ಅಂತ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತಾ ನಿಮ್ಗೆಲ್ಲರಿಗೂ ಶುಭಾಶಯಗಳನ್ನ ಕೋರ್ತಾ ನಾನು ಎರಡು ಮಾತು ಮುಗಿಸ್ತೇನೆ. ಧನ್ಯವಾದ.
कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मित्र पत्रकार Kurhade, प्रामाणिकपणे पत्रकारिता केली, त्यांचा सत्कार या ठिकाणी केलेला आहे. ते सर्व माझे मित्र पत्रकार बांधव, आज आपण या ठिकाणी मगाशीच उल्लेख करत असताना चौथ्या खांबाचा उल्लेख केलेला आहे. तशा पद्धतीनं हा पत्रकार निर्भीडपणे जर काम करत असेल तर तालुक्यातला असो किंवा जिल्ह्यातला असो, राज्यातला असो, कुठलंही काम मागे पडणार नाही आणि अधिकाऱ्यांच्या समोर त्यांची नजर जाईल अशा पद्धतीनं त्यांनी लिखाण करावं आणि तुम्ही कराल अशी इच्छा व्यक्त करतो. त्याचबरोबर तुम्हा सर्व पत्रकारांना धन्यवाद देऊन मी माझ्या वाणीस विराम देतो.
सांगितले की आमचा तालुका हा अतिशय दुर्गम आहे, त्या ठिकाणी पत्रकारांना बरेच त्रास होतात. पण माझं असं म्हणणं आहे की आमच्यासारखा तालुका भारत देशामध्ये मला वाटतं कुठेही निसर्गरम्य तालुका भेटत नाही, असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि तालुक्यात आमचा खानापूर तालुकाच असं नव्हे तर आमच्या राज्यात असेल, देशात असेल, आमच्यापेक्षाही दुर्गम असलेले भयंकर.
सर, कि जो हमारे जो किसानों के जो बंदूक लाइसेंस है वो लाइसेंस कृपया रिन्यू करके दे दो. और एज का एक थोड़ा फासला जो है, जो above sixty five seventy years है, उनके बेटे के नाम से लाइसेंस करके दे के उसका लाइसेंस उसके ऊपर ट्रांसफर करके दे दो. मैं बोल नहीं बोल रहा कि ओल्ड एज को दे दो. आणि याच्यावर सुद्धा पत्रकारांनी वास्तविकता आवाज त्यांनी उठवला पाहिजे. त्यांना इथं आज प्रकाश देशपांडे आज ज्यांचा ज्येष्ठ पत्रकार म्हणून आम्ही या ठिकाणी सन्मान केला.
त्या पाच खांबापैकी हा चौथा खांब म्हणजे हे पत्रकार वर्तमानपत्र. जेव्हा हे जागे होतात तेव्हाच त्या लोकशाहीला हे जे काय अधिकार दिलेले आहेत ते संपूर्ण पूर्णत्वाला येतं. फक्त आवाज उठवणे असं नाही आहे, तर जे जे काय चांगलं आहे ते सुद्धा लोकांच्या पर्यंत नेऊन ठेवणं, जे काय समाजामध्ये घडत आहे चांगल्या वाईट गोष्टी ते लोकांपर्यंत पोचवणं हे या पत्रकारांचं काम आहे, वर्तमानपत्राचं काम आहे. बऱ्याच गोष्टी आपण बघतोय, आम्हाला माहीत नसतंय. कानाकोपऱ्यामध्ये आपल्या या दुर्गम भागामध्ये पत्रकारिता करत असताना साहेबांनी सांगितलं की जंगल भागाचा इतिहास त्यांनी जवळून बघितला या वर्षामध्ये. हे कित्येक वर्षापर्यंत चाललंय, परंतु ज्या वेळेला यावर्षी मागच्या पावसाळ्यामध्ये आमगाव सारखं गाव वरती आलं, पूर्वीपासूनच तिथं प्रेताचं वहन करतात या बाजून त्या बाजूला, परंतु कळालं केव्हा?
आत्ता सत्तर वर्षानंतर कळालं. ह्याचं कारण की अजूनही आम्ही पत्रकारांच्या भूमिकेतून आम्ही कमी पडत आहोत. इथल्या ज्या समस्या आहेत त्या मांडण्याचा अधिकार पत्रकारांना आहे आणि निपक्षपातीप्रमाणे जेव्हा पत्रकार काम करतोय तेव्हा तिथं ही पत्रकारिता यशस्वी होते.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.